अतिशय दुर्दैवी घटना झालेली आहे. तीन लोकांचा मृत्यू त्याच्यात दुर्दैवाने झालेला आहे. त्या कुटुंबाला या अतिशय अडचणीच्या काळात मी एवढीच प्रार्थना करीन की त्यांना या अतिशय अडचणीच्या काळात त्यांना ताकद मिळो. कितीही आपण शब्द दिले, आधार दिले तरी त्यांच्यावर आज जी दुर्दैवी घटना झालेली आहे ही कदाचित परत कधीच आपण भरून काढू शकणार नाही. त्याच्यामुळे अतिशय विनम्रपणे मी त्या तीन तिघा जणांना आदरांजली आणि श्रद्धांजली अर्पण करते. ज्या ज्या घटना अशा होत आहेत त्याच्यात सेफ्टी, सुरक्षितता हा विषय अतिशय गांभीर्याने आपण सगळ्यांनीच घेतला पाहिजे. हा काही राजकारणाचा विषय नाही आहे. आपण सगळ्यांनी राजकारण बाजूला ठेवून मग रस्ते सुरक्षितता असेल, ट्रेन सुरक्षितता असेल किंवा विमान हेलिकॉप्टरची सुरक्षितता असेल, या सुरक्षिततेबद्दल अतिशय गांभीर्याने झिरो ॲक्सिडेंट्स कसे होतील ह्याच्यासाठी एक समाज म्हणून आपण सगळ्यांनी एकत्र काम करण्याची गरज आहे.
ताई, पुणे में एक बड़ा ही सैड इंसिडेंट हुआ है, जहां पर हेलीकॉप्टर क्रैश हुआ, तीन लोग की जान चली गई, कैसे देखते हैं?
ये बहुत दुख की घटना है. जिस तरह से हेलीकॉप्टर के दूसरे बाद एक्सीडेंट हुआ है, एक्सीडेंट्स के बारे में मेरे ख्याल से भले वो रोड का हो, रेलवे का हो या प्लेन का हो, ये बहुत दुख की घटना है और तीन लोग जिनकी मृत्यु हुई है, मैं उनको आदरांजलि, श्रद्धांजलि अर्पण करती हूँ और उनके फैमिलीज जिस दुख के आज जा रहे होंगे, उनकी जो पीड़ा है, दुख है, उसमें हम शामिल हैं. हम उनको वापस तो उनके लिए नहीं ला सकते, लेकिन उनको आदरांजलि देके उनके दुख में हम उनके साथ रहेंगे.
ताई, आज महात्मा गांधींची जयंती आहे. महात्मा गांधींचे विचार किती महत्वाचे आहेत? कारण की राज्यामध्ये अराजकता, ब- ब- संपूर्ण दहश दहशतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे.
हिंसेच्या अनेक गणे अनेक घटना घडतात.
एक तर हे खूप दुर्दैव आहे की महाराष्ट्रात तुम्हाला मला दोन ऑक्टोबरला हा प्रश्न विचारावा लागतो आणि काल तुमच्याच चॅनलवर मी पाहिलं की या देशाचे गृहमंत्री असं म्हणले, साम दाम दंड भेद, पक्ष फोडा, कार्यकर्ते फोडा, बूथ कमिटीचे विरोधकांचे कार्यकर्ते फोडा, पण सत्तेमध्ये या. ही भाषा महात्मा गांधींच्या मन तोंड ओठात तर सोडा, मनात ही कधी आली नव्हती. त्यामुळे हे राजकारण या अदृश्य शक्तीच्या माध्यमातून बदलतंय, पण महाराष्ट्रात अशा राजकारणाला मा-, मराठी माणूस थारा देणार नाही. आपण स्वाभिमानी साधी लोक आहोत. आपल्यावर छत्रपतींचे, शाहू फुले आंबेडकरांचे संस्कार झालेले आहेत आणि हा कैलासवासी यशवंतराव चव्हाणांचा महाराष्ट्र आहे. इथे असल्या गोष्टी होत नाही.
ताई, हिंदी जानना चाहेंगे ताई, ताई, फडणवीस ने
अमित शहा असं सुद्धा म्हणत आहेत की दोन हजार एकोणतीस मध्ये भाजपाची एक हाती सत्ता येईल. दोन हजार चोवीस बद्दल ते बोलत नाहीये, एकोणतीस बद्दल बोलतायत.
म्हणजे कदाचित ते एकोणतीसची तयारीला लागले असतील.
परंतु ताई, ज्या पद्धतीने आपण पाहिलं की ज्या ज्या राज्यांमध्ये भाजप आपले मित्रपक्ष बनवते त्या त्या मित्रपक्षांना संपवण्याचं काम जे आहे ते भाजप करते का, असा प्रश्नचिन्ह निर्माण होतोय. त्या त्याच अनुषंगाने.
हे मी तुम्हाला वारंवार सांगितलेलं आहे, आधी मीडियाशी मी बोललेले की काश्मीर टू कन्याकुमारी गेले अठरा वर्ष मी बारामती लोकसभा मतदारसंघाच्या लोकांमुळे खासदार आहे. त्याच्यामुळे काश्मीर टू कन्याकुमारी मला अनेक नेत्यांना भेटायची संधी मिळते आणि संधी मिळाल्यामुळे मला देशात काय चाललंय ह्याचा एक थोडासा अभ्यास होतो. आणि विरोधक तर संपवायचं त्यांचं कट कारस्थान चाललेलं असतं, पण त्याच्यापेक्षा आजपर्यंत हे B J P two point O, मी ओरिजिनल बी जे पीबद्दल बोलत नाहीये, ओरिजिनल बी जे पी हा एक सुसंस्कृत पक्ष होता. हे B J P two point O जे आहे ते मित्र पक्षांना आधी संपवतात असा साधारण एक समज आणि अनुभव हा अनेक पक्षांचा आहे.
ताई, महाविकास आघाडीची बैठक आता.
क्या जिस तरीके से देवेंद्र फडणवीस ने कल जो स्टेटमेंट दिया है तो जिहाद को लेकर, वोट को लेकर, कैसे देखते हैं आज गांधी जयंती भी कैसे देखते हैं?
उनको कुछ एजेंडा ही नहीं है ना, कुछ किया ही नहीं है, सिर्फ पार्टी तोड़ो और आई इनकम टैक्स, सी बी आई और ई डी छोड़ के सरकार ने किया क्या है? पार्टी तोड़ो, पार्टी का सिंबल लेके जाओ, और कौन किया क्या है इस सरकार ने? और वो उसके बाद महाराष्ट्र का अगर आप बजट देखें उसका तो दिवाला निकल रहा है. ये मैं नहीं कह रही हूँ, गडकरी साहब कह रहे हैं और.